जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, भारतामध्ये लोकशाही प्रधान देशामध्ये आता पुन्हा एकदा एक आधुनिक नथुराम गोडसे तयार झाले आहेत. त्यांचं नाव आहे माननीय नितेशजी राणे साहेब, ज्यांनी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांना महंमद अली जिना म्हणजेच भारत पाकिस्तानची फाळणी करणारे बॅरिस्टर महंमद अली जिना ही उपाधी लावली आहे. आणि ते दाढी राखणाऱ्यांना, आता दाढी राखणं हा ज्याचा त्याचा मर्जीचा प्रश्न आहे, पण ते म्हणतात की दाढी राखणारे छत्रपती होऊ शकत नाहीत. तसंच हे जे महंमद अली जिना जी उपाधी लावणं किंवा बोलणं याचा कुठलाही कसलाही संदर्भ अथवा विषय नव्हता. ज्या दिवशी त्यांच्या वडिलांनी माननीय खासदार नारायणराव राणे यांनी मी मराठवाड्यात येतो आणि जरांगे काय करतो अशी भूमिका घेतली, त्यावेळेससुद्धा आमच्या माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी साध्या आणि सरळ शब्दामध्ये सांगितलं की मी त्यांचा दादा म्हणून सन्मान करतो आणि मी निलेश भाऊला विनंती करतो की त्यांना समज द्या, मी तुमच्यावर बोललेला नाही आहे, तुम्ही माझ्याला वाट्या माझ्या वाट्याला येऊ नका आणि जर तुम्ही माट्या माझ्या वाट्याला याल तर मी सगळंच बाहेर काढील. एवढं असूनही सुद्धा हा प्रवक हे प्रवक्ते नसतानाही माननीय नितेश राणे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत प्रवक्ते नाहीत. भारतीय जनता पार्टीचे अधिप्र अधिकृत प्रवक्त्याची टीम तयार आहे. त्यामध्ये सकाळच्या फळीतील प्रवीण दरेकर असतील, पंकजा मुंडे असतील, रावसाहेब दानवे असतील आणि आणखी आशिष शेलार. आणि सायंकाळी चार नंतर प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपने सुधीर मुनगंटीवार, चव्हाण, गिरीश महाजन, माधव भंडारी अशा प्रवक्त्यांची यादी तयार केली आहे. अधिकृत टिप्पणी किंवा कोणावर टीका किंवा त्या टीकेला जर उत्तर द्यायचं असेल तर भाजपकडे अधिकृत प्रवक्त्याची यादी आहे. शे प्रवक्ते नसताना सुद्धा माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगेवर विनाकारण आग पाखड करत आहेत. त्यांनी काल सांगितलं की म्हणाले, या जरांगेमुळं ई डब्ल्यू एस आरक्षण गेलं आणि संपूर्ण त्याचा फायदा मुसलमानांना झाला. जर ई डब्ल्यू एसचा फायदा मुसलमानांना झाला असेल तर त्यात गैर काय? त्यांना आरक्षण मिळू नये अशी तुमची भूमिका आहे का? आणि जर तशी भूमिका असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटलामुळे आरक्षण तुम्ही गेलं म्हणत असाल तर तुम्हाला एस सी बी सी आरक्षण मागितलं होतं कोण? जरांगे पाटलांची मुख्य मागणी होती आम्हाला कुणबीमधून ओबीसी आरक्षण हवं आहे. तेव्हा तुम्ही दहा टक्क्याचं न मागितलेलं एस सी बी सी आरक्षण तुमच्या पक्षानं, तुमच्या लाडक्या देवेंद्र फडणवीस भाऊनं आमच्या माथी लादलं. बरं, दिलं तर दिलं, तुम्ही ई डब्ल्यू एस का रद्द केलं हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, तुम्ही दाढी वाढवण्यावरून बोलता आणि महंमद अली जिना म्हणता, त्यावेळेस तुम्हाला एवढा मुसलमानांचा द्वेष का? त्यात तुम्ही म्हणता मुसलमान आपले कधीच होत नाहीत, मुसलमान तुमच्या पाठीशी राहू शकत नाहीत. पण यांना चारशे वर्षापूर्वीचा इतिहास मला वाटतं कधी वाचला नसेल किंवा ऐकिवात नसेल किंवा त्याची पानं कधी उलगडूनही पाहिली नसतील. आज चारशे वर्षापूर्वी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व अठरा पगड जातीचं राज्य तयार केलं त्यावेळेस आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही ह्या तीन शाह्या दक्षिणेकडील तर मुघलशाही उत्तरेकडील या चार शाह्यांशी सामना करत असताना ज्यावेळेस शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते त्यावेळेस औरंगजेबाने त्याला तिथं अटक केली. तर त्या अटकेतून सुटण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी व सही सलामत सुटका व्हावी म्हणून जीवाची बाजी लावणारा मदारी मेहत्तर कोण होता याचं ज्ञान असायला हवं. नितेश राणे साहेब, मदारी मेहत्तर मुसलमानच होता आणि एका मुसलमानाच्याच मोगलशाहीच्या तावडीतून सोडण्यासाठी मराठी राजा छत्रपती शिवाजीराजांना मदत केली होती.
ज्या ज्यावेळी शिवाजी महाराजांना त्यांच्या सरदाराकडून एका मुसलमान सरदाराची किंवा नवाबाची एक रूपवती लावण्यवती स्त्री आणून नजराणा दाखल केला, त्यावेळेस शिवाजी महाराज उद्गारले होते, जर माझी आई अशी असती तर मी किती सुंदर जन्माला आलो असतो, असं म्हणून त्यांनी तिची मेन्यात बसवून बोळवण करून तिच्या घरी वाटं लावलं. म्हणून आजही कित्येक मुसलमानांच्या घरामध्ये छत्रपती शिवरायांचे फोटो आहेत आणि कधीच मुसलमान जो जातिवंत मुसलमान आहे तो शिवाजी महाराजांचा विरोध करत नाही. दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांच्या मुख्य न्यायाधीश काजी हैदर मुसलमान होते. शिवरायांचा सैन्यदल प्रमुख नूरखा हे सुद्धा मुसलमान होते. शिवाजी महाराजांनी जातीभेद कधीच केला नाही. शिवाजी महाराजांच्या सैन्यातील पंचेचाळीस टक्के सैन्य मुस्लिम मावळ्यांचं होतं. आणि तुम्ही म्हणता की मुसलमान हे मराठा द्वेषी आहेत, कारण तुम्हाला मराठा हिंदू किंवा हिंदू हिंदू आणि मुसलमान यांचं द्वंद्व लावल्याशिवाय मते मिळत नाहीत व भारतीय जनता पक्ष निवडून येत नाही, म्हणून तुम्ही द्वेष करता व जरांगे पाटलावर गालबोट लागता. आजही जरांगे पाटलांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा जोशात सुरू आहे. त्या प्रत्येक सभेत हजारोंच्या संख्येने भगवे रुमाल घालून, भगवे झेंडे घालून एक मराठा कोटी मराठाच्या घोषणा देणारे मुसलमान आहेत. आणि याच महाराष्ट्रामध्ये चार ते पाच ठिकाणी मुसलमान उपोषणाला बसले आहेत, तेही मराठा आरक्षणासाठी. याचीही नोंद नितेश राणे साहेबांनी लक्षात घ्यायला हवी, कारण तुम्ही प्रवक्ते नसताना एवढं उठसूट बोलता त्यावेळेस तुम्हाला थोडंसं त्याचं ज्ञान असायला हवं. दुसरी गोष्ट, तुम्ही जरांगे पाटलावर आरोप केला की जरांगे गोदडीत झोपत होता, त्यावेळेस माझे वडील म्हणजे खासदार नारायणराव राणे साहेब प्रोफेसर होते. तुमचे वडील प्रोफेसर होते, जरांगे पाटील गोदडीत झोपत होते, तेव्हा काय तुम्ही गोदडी धुण्याचं काम करत होता? असाही प्रश्न विचारावा वाटतो. तेव्हा माझी एकच विनंती आहे की नितेश राणे साहेबांनी बोलणं आणि आपलं तोंड सांभाळावं, नसता तुम्हाला महाराष्ट्रातच नाही तर कोकणातसुद्धा हा मराठा समाज फिरू देणार नाही. आणि ज्यावेळेस आता नारायण राणेंनी डिक्लेअर केले मराठवाड्यात येतो आणि जरांगे काय करतो त्याची तुम्हाला प्रचिती येईलच.
जय जिजाऊ, जय ठेव जय शिवराय. मित्र हो, पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून कळवा. तुमच्या कमेंटमध्येच मला पुढच्या व्हिडिओसाठी मार्गदर्शक अशा सूचना मिळतात आणि चांगल्या कमेंट्सचा उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये निश्चितच उल्लेख केला जाईल. जय जिजाऊ, जय शिवराय.